गृहपाल गीता झुरमुरे यांची चौकशी करून शासकीय सेवेतून बडतर्फ करा, आदिवासी टायगर सेनेची मागणी. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत सावली येथील मुलीच्या वसतिगृहात कार्यरत गृहपाल गीता झुरमुरे यांनी बोगस अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवून शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप आदिवासी टायगर सेनेने आयोजित पत्रकार परिषदेत केला असून झुरमुरे यांची चौकशी करून बडतर्फ करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर यांच्या आस्थापनेवर अंतर्गत शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह सावली, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी कार्यरत श्रीमती गीता एल झुरमुरे या बोगस प्रमाणपत्र बळकावून विभागाशी हात मिळवून करून अवैध आणि असंवैधानिक मार्गाने आपण दोन्ही कानांनी अपंग आहोत असं दाखवून या ठिकाणी गैरमार्गाने नोकरी या ठिकाणी काबीज केलेली आहे. आणि या प्रकरणाची आम्हाला हा प्रकरण माहीत होताच आम्ही मंत्रालयापासून तर अनेक वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी तक्रारी दिल्या, मात्र विभागाने कुठलीही आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आणि म्हणूनच आमचा हा प्रश्न आहे की तक्रारी दिल्यानंतर लोकशाहीमध्ये एक सामान्य नागरिकांचे तक्रार दिल्यानंतर त्याची उलग होत नाही, उलट दोषींना पाठीशी घातला जातो आहे. हे पाठीशी घालण्याची ताकद कोणामुळे निर्माण होत आहे हा आमचा विभागाला प्रश्न आहे. त्याशिवाय प्रशासनामध्ये ही अशी जी 81% दोन्ही कानांनी बहिरी असणारी व्यक्ती प्रामुख्याने काम करू शकत नाही. त्याशिवाय अपंगत्व कायद्याच्या अंतर्गत त्यांना सहाय्यकाची गरज आहे, पण ती महिला कुठेही सहाय्यक न घेताना आमच्या सामान्य लोकांसारखे या ठिकाणी काम करतो आहे. आमचा वारंवार डिपार्टमेंटला सांगणं आहे, विभागाला सांगणं आहे की ही महिला बोगस प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी नोकरी करतो आहे, अनेक लाभ घेतो आहे आणि तिच्यावरती विशेष म्हणजे अनेक भ्रष्टाचाराचे आरोप यापूर्वी देखील झालेले आहेत आणि ही महिला सस्पेंड देखील झालेली आहे. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की विभागांनी आता ते आम्ही काल दिनांक 20/5/2024ला राज्याचे प्रधान सचिव, आदिवासी विकास विभाग, अप्पर आयुक्त, आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देऊन सांगितलं की तुम्ही संबंधित प्रकरणाची रीतसर चौकशी करा आणि आपण संबंधित दोषीवरती कार्यवाही करा, अन्यथा 7 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेट दिलं, 7 दिवसामध्ये तुम्ही कार्यवाही केले नाही तर संपूर्ण जनआंदोलन या ठिकाणी मोठ्या पद्धतीने जनआंदोलन निर्माण होईल आणि यांच्या विभागाच्या आणि सन्मान्य झुरमुरे यांच्या दोघांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू प्रकल्प कार्यालय चंद्रपूर या ठिकाणी.